नमस्कार, माझे किचन चॅनलवरती आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आपण आज पारंपरिक पदार्थ बघणार आहे. आषाढ स्पेशल असा एक तिळाची गोडपुरी म्हणू शकता तुम्ही, किंवा तिला तिलोऱ्या म्हणू शकता किंवा घाऱ्या म्हणू शकता. खूप छान असा पदार्थ होतो, तुम्ही नक्की या आषाढ महिन्यात करून बघा. चला तर मग आपण सुरुवात करूया. तर इथे आपण एक वाटी गूळ घेतलेला आहे आणि आता एक वाटी पाणी घ्यायचं आणि आपण गूळ वितळून घेऊया. गरम करायचं नाही. गूळ तुम्ही कमी जास्त करू शकता किंवा निम्मी साखर निम्मा गूळ पण वापरू शकता. तर आता आपण हे वितळेपर्यंत तीळ भाजून घेऊया. तर कढईमध्ये आपण एक वाटी तीळ घेतलेला आहे. मध्यम गॅसवरती आपण भाजून घेऊया आणि थंड करून मिक्सरमधनं काढून घेऊया. तर तीळ भाजलेले आहेत, आपण काढून घेऊया आणि थंड करून मिक्सरमधनं काढून घेऊया. आणि अधूनमधून पण आपण गूळ आणि पाणी पण हलवत राहिलो होतो. तर आता आपण हे तीळ मिक्सरमधनं काढून घेऊया. इथे 2 वाटे गव्हाचं पीठ, 4 चमचे बेसन पीठ घेतले आणि 4 चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. याच्यात आपण आता हे तीळ बारीक केलेले आणि 1 चमचा अख्खे तीळ टाकलेले आहेत. चवीनुसार थोडंसं मीठ. नंतरचे ते 1 चमचा तीळ आहे ते भाजले नाही तर चालेल, तसेच टाकले तर चालतील. थोडीशी वेलची पूड, तुम्ही बडीशेपची पूड पण, आणि आपल्याला 2 चमचे तूप. तेल पण टाकू शकता, गरम नाही करायचं. तर आता हे सगळं मिक्स करूया. आणि आपण आता गुळाचं पाणी गाळून घेतलेलं आहे. 1 ग्लास बरोबर बसला. तर आता आपण हे सगळं मिक्स करून घट्ट चांगलं मळून घेऊया. जर पाणी कमी पडलं तर आपण साधं पाणी वापरलं तरी चालेल. तर आता पीठ मळून झालेलं आहे, घट्ट छानपैकी मळलेलं आहे. याला तेल लावून आपण 10 मिनटं असं झाकून ठेवूया. आणि अर्ध्या कपाला थोडंसं कमी असं पाणी शिल्लक राहिलेलं आहे. तर तुम्ही एवढं जेवढं पाणी आहे त्यात पण परत तुम्ही गव्हाचं पीठ वापरलं तरी चालेल. तीळ वगैरे नंतर वापरायची काही गरज नाही याच्यात, पीठ फक्त ॲड करू शकता, पाणी शिल्लक आहे म्हणून. तर आता आपण ह्याला तेल लावून थोडंसं 10 मिनटं झाकून ठेवूया. तर आता 10 मिनटं झालेली आहे. आपण आता चपाती एवढासा गोळा घेऊया. तुम्ही छोटे छोटे पण गोळ्याच्या पुऱ्या करू शकता किंवा मोठी लाटाची चपाती आणि डब्याच्या किंवा झाकणाच्या साहाय्याने आपण पुरी पाडून घेऊया. पिठी लावायला पण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे.
तर आता आपण लाटून घेऊया. एकीकडे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर आता चपाती लाटून घेतली, एवढी अशी जाडीची आहे, तुम्ही बघू शकता. तर आता आपण डब्याच्या साहाय्याने पुरी काढून घेऊया. एवढी अशी जाड जाड ठेवलेली आहे. तर असे दोन चपातीचे पण करून घेऊया आणि मग नंतर न तळायला घेऊया. तेल आपण गरम करून घेतलेलं आहे, गॅस एकदम मध्यम केलेला आहे. तर आता आपण पुरी तळायला घेऊया. तर छान अशा खरपूस तळून झाले, तुम्ही बघू शकता, मस्त एकदम तेलकट पण होत नाहीत अजिबात. तर काढून घेऊया. याच पद्धतीने आता आपण सगळ्या करून घेऊया. छान अशा आपल्या तिळाची गोड पुरी तयार झालेली आहे. घाऱ्या म्हणू शकता, तिलोरी म्हणू शकता. मस्त एकदम कशा फुगलेत बघा टम्म अशा. तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा कशा झाले ते. Thank you.